नमस्कार, आज आपण चिकन 65ची रेसिपी पाहणार आहोत. तर चला आपण त्याच्यासाठी लागणारं साहित्य बघूया. आपण हे अर्धा किलो चिकन घेतले. ह्याचे हे मऊ पीस आहेत आणि ह्याचे छोटे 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 आपण असे तुकडे करून घेतले. छोटे, जास्त पण मोठे घ्यायचे नाहीत. आणि हे छोटे तुकडे करून घेतले. त्याच्यामध्ये नंतर आपण मीठ चवीनुसार, तिखट चवीनुसार आणि ही आलं लसूण पेस्ट आहे. त्याच्यानंतर हे 65चा मसाला आहे, हा मी ह्याच्यामध्ये एक पुडी पूर्ण ह्याच्यामध्ये वापरणार आहे अर्धा किलोला. तर बघा, आधी आपण ह्याच्यामध्ये चटणी मिक्स करून घ्यायची, परत थोडंसं मीठ टाकायचं चवीनुसार. हे आलं लसूण पेस्ट मी ह्याच्यामध्ये टाकणार आहे पूर्ण. आणि हे पूर्ण पुडी आहे 65ची, ती मी पूर्ण टाकणार आहे याच्यामध्ये. हे बघा, हे पूर्ण टाकलेली आहे मी पुडी. आणि हे मी आता एकसारखं मिक्स करणार आहे. हे बघा, हे पूर्णपणे ह्याच्यामध्ये मिक्सअप झालं पाहिजे आहे. आणि हे आपण <clears throat> एक 15 मिनटं तरी मॅग्रेटसाठी ठेवणार आहे. पूर्ण आपण हे 15 मिनटं ह्याला साईडला ठेवायचं झाकून, म्हणजे ते त्याच्यामध्ये चांगलं मिक्स होतं. हे बघा, पूर्ण लालसर असं झालेलं आहे. हे बघा, हे आपलं मिक्सअप झालेलं आहे. ह्याच्यामध्ये मीठ टाकलेलं असतं, तर त्या मिठाला ह्याच्यामध्ये काय होतं, तर थोडंसं आपण मॅग्रेट करण्यासाठी ठेवल्यानंतर ह्याच्यामध्ये ह्याला पाणी सुटतं. हे बघा, छानसं आपलं मॅग्रेट झालेलं आहे आणि आपण आता हे झाकून ठेवणार आहे. हे बघा, हे छानसं ब्राउनिश झालेलं आहे. ह्याच्यामध्ये जर आपण असं केलं तर ह्याच्यामध्ये सहज आपलं जो झारा आहे तो त्याच्यामध्ये जातोय, म्हणजे आपलं हे छान शिजलेलं आहे. आता हे असं आपण काढून घ्यायचं. हे बघा, हे काढून घ्यायचं. ह्याला छान ब्राउनिश कलर आला आहे. हे असं काढून घ्यायचं, तेल पूर्ण काढायचं याचं.
नाही नाही बाबा, पुण्यात तुला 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 त्या सिमरनचा नंबर देतो. पुण्यातनं गाडी जर फिरली नाही.
पुण्याकडे गेला त्याच्याकडनं माल ते 10 टन येते. मग पुण्यात त्यापासून घेऊन जायची बायपासला कारखाना मागं मागं बसतोय.
हे बघा, हे आपण असं काढून घेतलंय. याच्यामध्ये छान ब्राउनिश कलर आलाय.
हो.
आता हे सुद्धा बाकीचे पण आपण असेच तळून घ्यायचे.
नाही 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 नाही, शीट असते ते त्याच्या कंपल्सरी.
हे बघा,
माग 20 फूट गाडी आहे का नाही, 20 फूट गाडी तीन तीन एक फूट जागा राहते शिल्लक, म्हणजे किती फुटात बसेल.
हे असं तळून घ्यायचे बाकीचे.
कंटिन्यू सीट आहे त्या, कंटिन्यू सीट आहे त्या.
हे बघू शकता,
हो. 10 टन माल का किती लागला भाडं.
एक 10 मिनटं, एक 5 मिनटं तरी सहज लागतात शिजण्यासाठी.
केरलाच बसतोय.
त्यामुळं बारीक गॅसवरती केलं की व्यवस्थित ते आतमध्ये शिजतं.
नाही असतो की बँगलोर असतो, कोइंबतूर असतो, चेन्नई असतो.
हे बघा, माझे एवढे पीस ह्याच्यामध्ये बसलेत.
चालू की गाडी केरलाला लाकडाला.
आता हे पण आपण या पद्धतीनं तळून घ्यायचं मंद मंद गॅसवर.
हा.
हे बघा, मंद गॅसवरती तळून घ्यायचं.
पुण्यात, मुंबईत आहे का नाही, तुझ्या शीट आहे का नाही, तुझ्या गाडीत आता ट्रक चालू आहे ती बघ, ह्याचं केरलाचे दोन तीन इम्पोर्टेड गाडी आहे त्या मालकाने पाहुणा पडायला ठेवले.
तर आपण ह्या पद्धतीनं हे जे आहे ते हे सगळं आपण पीस असे मंद गॅसवरती तळून घेऊया.
पाहुणा पडायचा काही संबंध नाही आपल्याला.
हे बघा, आपण टाकताना थोडासा गॅस फुल करायचा, कारण जर तुमचं तेल जास्त तापलेलं असेल तर तुम्ही कमी करू शकता, कारण हे जे पीस आहेत हे मऊ असतात, तर ते तेलामध्ये फुटण्याची शक्यता असते. त्याच्यामुळं जर तुमचं तेल जास्त गरम झालेलं असेल तर तुम्ही कमी करू शकता, आणि जर नसेल जास्त गरम झालं तर तुम्ही मोठा गॅस करून तळू शकता. हे बघा, माझं एकही पीस माझा चिकटलेला नाही आहे. हे बघा, छानसं तळतंय हे. आता मी हा गॅस काय करणार, कमी करणार. आता हे मंद आचेवरती छानसं तळून घ्यायचं. कमी जर ह्याच्यावरती तळलं तर हे जे पीस आहेत ते वरून कडक कोटिंग होतं, ब्राउनिशपणा येतो आणि आतमध्ये ते जे पीस आहेत ते पूर्णपणे शिजतात. त्याच्यामुळं कमी ह्याच्यावरती आपण मंद आचेवर हे तळून घ्यायचं. आता ह्याच्यासाठी आपल्याला डिश डेकोरेट करण्यासाठी किंवा तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही मिरची, जसं आपण पावभाजीला मिरची घेतो पूर्ण देठासकट आणि त्याच्यामध्ये काप करतो आणि तळून घेतो, तशी ती तळून घ्यायची. हे सगळं तळून झाल्यानंतर आणि कोबी एक छोटासा तुकडा घेऊन त्याचे लांबडे असे कटिंग करायचे आणि ते तुम्ही डिश सर्व करताना तुम्ही किंवा डेकोरेटसाठी तुम्ही ते वापरू शकता, तुम्हाला जर आवडत असेल तर. मी नंतर तुम्हाला दाखवणारच आहे. हे बघा, छानसं तळते. बघा, हे आपल्या अशा पद्धतीनं चिकन 65 तळून झालेलं आहे. आता आपण हे सर्व करूया. आता ह्याच्यामध्ये हे मोठे मोठे पीस आहेत ते मी घेणार आहे. हे बघा, असं पीस ह्याच्यामध्ये मी घालणार आहे.
हे बघा,
बाबा त्यांच्या 3 महिने.
आता हे मी याच्यामध्ये कोबी लांबडा चिरलेला होता आणि मिरच्या त्या तेलामध्ये तळून काढल्या आणि त्याच्यावर थोडंसं मीठ टाकले.
दोन ना? तीन दिले.
आणि तुम्ही ह्याच्यामध्ये कोथिंबीर असेल तर कोथिंबीरसुद्धा घालू शकता. हे बघा, छानशी आपली डिश तयार आहे. हे बघा,
तीन आहे ना?
हे बघा, छानशी आपली डिश तयार आहे. आता याच्यामध्ये तुम्ही बघू शकता आपले जे पीस आहेत ते पूर्णपणे व्यवस्थित शिजलेले आहेत. हे बघा, आहे असे शिजलेले आहेत. तर ही आपली चिकन 65ची रेसिपी तयार आहे. तुम्हाला जर आवडली असेल तर नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि नक्की तुम्ही ट्राय करून बघा. धन्यवाद. अशा पद्धतीने आपली चिकन 65ची रेसिपी तयार आहे. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा आणि माझ्या कमेंट बॉक्समध्ये कळवा. ह्याची टेस्ट खूप छान झालेली आहे बघा. हे बघा, मी टेस्ट करणार आहे. खूपच छान झाले, अप्रतिम. साध्या सोप्या पद्धतीमध्ये चिकन 65ची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये कळवा.